सर्व दर्शकांचे आमच्या स्वाध्याय आणि गृहपाठ या यूट्यूब चॅनेलवर स्वागत आहे. इयत्ता पाचवी, विषय परिसर अभ्यास भाग एक, धडा अठरावा, पर्यावरण आणि आपण याचा संपूर्ण स्वाध्याय आणि प्रश्न उत्तरे. एक. काय करावे बरे? नदी, तलाव यांमध्ये जलपर्णीची चादर पसरली आहे. उत्तर नदी व तलाव यांमध्ये पसरलेली जलपर्णी काढून टाकावी, कारण जलपर्णीमुळे पाणीसाठ्यात ऑक्सिजनची मात्रा खूप कमी होते. अशा पाण्यात जलचर जिवंत राहू शकत नाही. म्हणून जलपर्णीचा परत प्रादुर्भाव होऊ नये यासाठी उपाययोजना करावी. दोन. जरा डोके चालवा. एखाद्या ठिकाणी घारी राहिल्या नाहीत तर काय काय होईल? कोणत्या सजीवांची संख्या वाढेल? कोणत्या सजीवांची संख्या कमी होईल? उत्तर. घार या पक्ष्याचे खाद्य प्रामुख्याने उंदीर, सरडे, छोटे सरपटणारे प्राणी, किडे, बेडूक व छोटे पक्षी आहे. जर घारी राहिल्या नाहीत तर उंदीर, सरडे, बेडूक, किडे इत्यादी सजीवांची संख्या वाढेल. जर घारी राहिल्या नाहीत तर घारीवर अन्नासाठी अवलंबून असणारे सजीव कमी होतील. तीन. खालील प्रश्नांची उत्तरे लिहा. अ. स्थलांतर म्हणजे काय? उत्तर. हवामानात होणाऱ्या विपरीत बदलांमुळे काही सजीव, उदा. प्राणी, पक्षी, मासे, वास्तव्यासाठी, अन्नासाठी तसेच प्रजननासाठी एका ठिकाणाहून दुसऱ्या ठिकाणी तात्पुरते किंवा कायमचे जातात. त्यालाच सजीवांचे स्थलांतर असे म्हणतात. आ. पक्ष्यांचा जीवनक्रम लिहा. उत्तर. पक्षी अनुकूल ठिकाण पाहून घरटी बांधतात. त्या घरट्यांमध्ये अंडी घालतात. काही दिवस पक्षी अंडी उबवतात व त्यांचे संरक्षण करतात. पुढे काही दिवसांनी अंड्यातून पिले बाहेर येतात. पक्षी पिलांना सुरक्षित ठेवून काळजीपूर्वक मोठी करतात. पिले मोठी झाल्यानंतर ते दुसऱ्या ठिकाणी उडून जाऊन घरटी बांधतात व त्यांमध्ये अंडी घालतात.
ई. हवा प्रदूषणाची दोन कारणे लिहा. उत्तर. वाहनात आणि कारखान्यात वापरल्या जाणाऱ्या इंधनाच्या ज्वलनातून कार्बन डायऑक्साईड सारख्या वायूंमुळे हवेचे प्रदूषण होते. बेसुमार झालेली जंगलतोड सुद्धा हवेच्या प्रदूषणाला जबाबदार आहे. ई. जमिनीवरच्या उपलब्ध वनक्षेत्राचा वापर आपण कशासाठी करतो? उत्तर. जमिनीवर उपलब्ध वनक्षेत्राचा वापर आपण रस्ते, शेती, औषधी, लाकूड, उद्योगधंदे व त्यासाठी लागणारा कच्चा माल यासाठी करतो. चार. कारणे लिहा. अ. जैविक घटकांचे संवर्धन करणे महत्त्वाचे आहे. उत्तर. मानवाच्या हस्तक्षेपामुळे निसर्गातील जैविक घटकांचे अस्तित्व धोक्यात आले आहे, तर काही जैविक घटक नष्टही झाले आहेत. जैविक घटकांपैकी एका घटकात जरी बिघाड झाला तरी त्याचे परिणाम त्यावर अवलंबून असलेल्या इतर घटकांवर सुद्धा होतो. यामुळे निसर्गाचा समतोल बिघडून मानवावर त्याचा वाईट परिणाम होऊ शकतो. म्हणून जैविक घटकांचे संवर्धन करणे महत्त्वाचे आहे. आ. वन्यप्राण्यांच्या संख्येत दिवसेंदिवस घट होत आहे. उत्तर. जंगली प्राण्यांच्या सर्व गरजा जंगलातच भागवल्या जातात. परंतु बेसुमार जंगलतोडीमुळे व शिकारीमुळे वन्य प्राण्याचा निवारा नष्ट होत आहे. त्यांना पुरेसे अन्न मिळेनासे झाले आहे. वाढत्या प्रदूषणामुळेही प्राण्यांवर दुष्परिणाम होत आहेत. या सर्व कारणांमुळे वन्यप्राण्यांच्या संख्येत दिवसेंदिवस घट होत आहे. पाच. चूक की बरोबर ते लिहा. अ. अजैविक घटकांमध्ये मृत वनस्पती व प्राण्यांचा समावेश होतो. उत्तर बरोबर. आ. जैवविविधता जपणे आवश्यक आहे. उत्तर बरोबर. सहा. खाली दिलेल्या वस्तू, पदार्थ, घटक यांची मानवनिर्मित व निसर्गनिर्मित अशा गटांमध्ये विभागणी करा.
माती, घोडा, दगड, जलपर्णी, पुस्तक, सूर्यप्रकाश, डॉल्फिन, पेन, खुर्ची, पाणी, कापूस, टेबल, झाडे, वीट. उत्तर मानवनिर्मित गट. पुस्तक, पेन, खुर्ची, टेबल, वीट. निसर्गनिर्मित गट. माती, घोडा, दगड, जलपर्णी, सूर्यप्रकाश, डॉल्फिन, पाणी, कापूस, झाडे.
हा व्हिडिओ आवडला असेल तर कृपया लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तुमच्या एका क्लिकमुळे आम्हाला आणखी चांगलं कंटेंट तयार करण्याची प्रेरणा मिळते. नवीन व्हिडिओसाठी बेल आयकॉनवर क्लिक करा. पुन्हा एकदा धन्यवाद. पुढच्या व्हिडिओमध्ये भेटूया.